जगातील सर्वात उंच शिखर कोणतं हा प्रश्न विचारला तर तुम्ही लगेच उत्तर द्याल की Mount Everest. पण जर मी सांगितलं की हे उत्तर थोडंसं चुकीचं आहे तर? हो, आजवर जे आपल्याला भूगोलाच्या पुस्तकातून शिकवलं गेलं ते थोडंसं चुकीचं म्हणावं लागेल, कारण भौगोलिकदृष्ट्या फॅक्ट्स काहीसे वेगळे आहेत आणि Mount Everest हे एकमेव जगातील उंच शिखर नाहीये. अशी अजून दोन शिखरं आहेत जी माउंट एव्हरेस्टपेक्षाही उंच आहेत. असं कसं? चला सांगते. जेव्हा पृथ्वीवर एखाद्या वस्तूची उंची मोजली जाते तेव्हा ती वस्तू समुद्रसपाटीपासून किती उंच आहे हे मोजलं जातं. म्हणजे आपली मुंबई समुद्रसपाटीपासून फक्त पाच मीटर उंच आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी पुतळा एकशे त्र्याण्णव मीटर, महाबळेश्वर एक हजार तीनशे पन्नास मीटर, तर महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कळसुबाई एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर उंच आहे. मुळात कोणत्याही भौगोलिक ठिकाणाची उंची मोजण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि ह्या मेजरिंग सिस्टीमनुसार Mount Everest हे शिखर समुद्रसपाटीपासून आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर उंच आहे. अभिमानाची गोष्ट ही की एव्हरेस्टची उंची मोजण्याचं श्रेय जातं भारतीय गणितज्ञ श्री राधानाथ सिकदर यांना. श्री राधानाथ सिकदर यांनी त्या काळच्या Surveyor General of India Andrew Scott Waugh यांच्या नेतृत्वाखाली भारतातील सर्वात उंच शिखर शोधून काढलं आणि मग अँड्रू स्कॉट वॉग यांच्या सूचनेनुसार या पर्वताचं नाव Mount Everest ठेवण्यात आलं. एकोणतीस मे एकोणीसशे बावन्न ह्या दिवशी नेपाळी शेर्पा तेनसिंग नॉर्गे आणि न्यूझीलंडचे गिर्यारोहक सर एडमंड हिलरी या दोन पठ्ठ्यांनी Mount Everest हे शिखर सर्वात प्रथम सर केलं. त्यानंतर आतापर्यंत म्हणजेच जून दोन हजार पंचवीस पर्यंत जगभरातील जवळजवळ सात हजार गिर्यारोहकांनी Mount Everest सर केला आहे. आता तुमच्याही मनात प्रश्न आला असेल की Mount Everest हे जगातील सर्वात उंच शिखर नाही, तर मग त्यापेक्षा उंच शिखरे कोणती आणि त्यांना मान्यता का नाही? ज्या मेजरिंग सिस्टमने एव्हरेस्टची उंची मोजली गेली त्या व्यतिरिक्त अजून दोन मेजरिंग सिस्टम अस्तित्वात आहेत आणि त्यानुसार मोनाकेया आणि चिम्बोराझो हे दोन शिखरे माउंट एव्हरेस्टपेक्षा उंच आहेत असं आढळून येतं. सामान्यपणे पर्वतांची उंची समुद्रसपाटीपासून शिखरापर्यंत मोजली जाते, पण जर पर्वताची उंची त्याच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत मोजली तर मोनाकेया जगातील सर्वात उंच शिखर मानलं जातं. हीच आहे दुसरी मेजरिंग सिस्टम. मोनाकेया हा अमेरिकेतील हवाई बेटांवरचा एक ज्वालामुखीय पर्वत आहे. खरं तर तो एक मृत ज्वालामुखीच आहे. मोनाकेयाची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे चार हजार दोनशे मीटर आणि पर्वताचा अर्ध्यापेक्षा जास्त भाग म्हणजे सहा हजार मीटर समुद्राखाली बुडालेला आहे. म्हणजे मोनाकेया पर्वताची पायथ्यापासून शिखरापर्यंत एकूण उंची होते दहा हजार दोनशे मीटर.
जी माउंट एव्हरेस्टपेक्षा एक हजार तीनशे बावन्न मीटरने जास्त आहे. म्हणूनच मौना केया माउंट एव्हरेस्टपेक्षा उंच पर्वत मानला जातो. आता तिसऱ्या मेजरिंग सिस्टीमनुसार चिम्बोराझो हा उत्तर अमेरिका खंडातील इक्वेडोर या देशातील पर्वत जगातील सर्वात उंच पर्वत आहे. ही तिसरी मेजरिंग सिस्टीम काहीशी कॉम्प्लिकेटेड आहे. या मेजरिंग सिस्टीममध्ये पर्वताची उंची पृथ्वीच्या केंद्रबिंदूपासून त्याच्या शिखरापर्यंत मोजली जाते. पृथ्वीचा आकार हा अंडाकृती आहे. उत्तर व दक्षिण ध्रुवापासून मध्यभागी विषुववृत्ताकडे फुगीर होत गेला आहे. अँडीज पर्वतरांगा या विषुववृत्तावर वसलेल्या आहेत. Mount Everest हा उत्तर गोलार्धावर स्थित आहे. या मेजरिंग सिस्टीमनुसार पृथ्वीच्या केंद्रबिंदूपासून त्याच्या शिखरापर्यंत माउंट एव्हरेस्टची उंची आहे सहा हजार तीनशे त्र्याऐंशी किलोमीटर. दुसऱ्या बाजूला पृथ्वीच्या केंद्रबिंदूपासून त्याच्या शिखरापर्यंत चिंबोराझोची उंची आहे सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर. म्हणजेच पृथ्वीच्या केंद्रबिंदूपासून जर मोजलं तर चिंबोराझो हे शिखर माउंट एव्हरेस्टपेक्षा दूर आहे आणि म्हणूनच उंच आहे. पण जर चिंबोराझोची समुद्रसपाटीपासूनची उंची पाहिली तर ती आहे सहा हजार दोनशे अडुसष्ट मीटर. ह्या तिन्ही मेजरिंग सिस्टीमपैकी समुद्रसपाटीपासून उंची मोजण्याची पद्धत ही प्रमाण मानली गेली, कारण यामुळे अचूक उंचीचा अंदाज लावणं सोपं आहे. म्हणूनच पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूची उंची मोजताना ती समुद्रसपाटीपासून किती उंच आहे हे प्रामुख्याने पाहिलं जातं. ही पद्धत mean sea level M S L म्हणून ओळखली जाते आणि भूगोलशास्त्रात याचा वापर प्रमाण मानला जातो आणि म्हणूनच माउंट एव्हरेस्टला जगातील सर्वोच्च शिखराचा मान मिळाला.